लवकरच ऑल इंडिया काउन्सिलिंगला सुरुवात होणार आहे, परंतु त्याआधी महत्वाचं काय असतं तर सीट मॅट्रिक्स. NMC कडून सीट मॅट्रिक्स जाहीर करण्यात आलेलं आहे. एक्झॅक्टली हे सीट मॅट्रिक्स कशा पद्धतीने आहे, ऑल ओव्हर इंडियामधील सर्व कॉलेजेसचे त्याच्यामध्ये नाव आहेत का, काही कॉलेजला NMC कडून बॅन करण्यात आलेलं आहे, एक्झॅक्टली त्याच्यातल्या काही काही इन्स्टिट्यूट्स आहेत की ज्या नामवंत इन्स्टिट्यूट्स आहेत, अशा इन्स्टिट्यूटला या वर्षीपासून देखील परमिशन मिळालेली नाही. एक्झॅक्टली काय आहे सीट मॅट्रिक्स, कशा पद्धतीने आहे, सीट अलॉटेड सीट्स कशा पद्धतीने दिलेले आहेत, या सर्व गोष्टी सांगण्यासाठी नमस्कार, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं Vibrant Admission Guidance या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला एक नोटीस दिसत असेल, जी की नोटीस MCCच्या वेबसाईटवर आलेली आहे. NMC ने ऑलरेडी हे नोटीस पब्लिश केलेली आहे. Attention institute, state counselling authority participating in UG counselling 2025. This is for the information to all institutes, medical colleges participating in UG counselling 2025 that NMC has provided tentative seat matrix. Tentative seat matrix for first round of MBBS seats for medical colleges across the country. ठीक आहे, पहिल्या राऊंडसाठीचं हे सीट मॅट्रिक्स त्यांनी पब्लिश केलेलं आहे NMC न. All institutes and counselling authority are advised to fill the seats strictly as per the NMC, as per the matrix provided by the NMC. याच पद्धतीनं सर्व गोष्टी होणार आहेत. मग ह्या सीट मॅट्रिक्स कशा पद्धतीने NMC ने प्रोव्हाइड केलेले आहेत हे तुम्ही इथे बघू शकता. इथे बघा, Tentative seat matrix for MBBS for academic year 2025-26 including AIIMS, CGI, JIPMER या सर्व यांच्यापासून इन्क्लूड करून हे केलेलं कॉलेजेस आहेत. तर एक्झॅक्टली कशा पद्धतीने हे सांगितलंय इथे तुम्ही बघू शकता. आता बघा की प्रत्येक राज्यानुसार इथं दिलेले आहे. आंध्र प्रदेशमध्ये सर्व स्टेटचे आहेत, त्याच्यामध्ये ह्या कॉलेजचं नाव आहे, त्याच्यानंतर हे कुठले मॅनेजमेंट कोणती आहे, गव्हर्नमेंट आहे का कॉर्पोरेशन अंडर कॉलेज आहे की प्रायव्हेट कॉलेज आहे हे किंवा डीम्ड युनिव्हर्सिटी आहे, हे सर्व तुम्हाला इथे दिसेल. आणि number of seats for academic year 25-26 याच्यासाठी हे आहे. आता तुम्हाला इथे जे दिसत आहे, जसं की आंध्र प्रदेशमध्ये कॉलेज आहे गायत्री विद्या प्रतिष्ठान Institute of Health Care and Medical Technology, Visakhapatnam. आता हे सोसायटी अंडरचं कॉलेज आहे. इथे सीट्स बघू शकता तुम्ही, झिरो आहे मित्रांनो. म्हणजे यावर्षी या कॉलेजला परमिशन NMC कडून नाकारण्यात आलेली आहे. जे तुम्ही लास्ट वीकला बघितलं असेल की CBIची रेड पडलेली आहे अनेक कॉलेजमध्ये, म्हणजे फॉल्स पद्धतीने, चुकीच्या पद्धतीने काही कॉलेजला परमिशन देण्यात येत होती, काही कॉलेजमध्ये एक्झिस्टिंग सीट वाढवण्यात येत होत्या आणि त्यामध्ये CBIनं रेड केली आणि काही कॉलेजेसला बॅन NMC कडून करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. बाकी सर्व कॉलेजचं जसं की गव्हर्नमेंट याचं सीट या पद्धतीने आहे, परंतु ह्या गव्हर्नमेंट कॉलेज जसं की आता इथे आहे, तर इथं हे सीट आपल्यासाठी 150 आहेत का, तर या सीट आपल्यासाठी 150 नाही आहेत. म्हणजे बाहेरच्या राज्यामध्ये आउट ऑफ महाराष्ट्र स्टेट जर तुम्ही जात असाल तर सपोज 150 सीट्स असतील तर यातल्या फक्त 15% सीट्स गव्हर्नमेंटसाठी तुम्हाला जाता येतं इन ऑल इंडिया कोटा. म्हणजे ठीक आहे, याच्यानुसार इथल्या काही 15% जर सीट बघितल्या तर साधारणतः 20 ते 22 सीट होऊ शकतात. तर या सीटसाठीच तुम्ही एलिजिबल आहे. ठीक आहे, या सीट्स पूर्णपणे आपल्यासाठी नाही, त्या स्टेटमधल्या विद्यार्थ्यांसाठी रिमेनिंग 85% कोटा राहणार आहे. ठीक आहे, असं तुम्ही इथे चेक करू शकता. अजून पहा महत्वाचं, जवळपास 8 ते 9 कॉलेजला NMC कडून बॅन करण्यात आलेला आहे.
तुम्ही इथे वेगवेगळ्या याच्यामध्ये बघू शकता. हे सीट मॅट्रिक्स मी आपल्या ग्रुपमध्ये शेअर करतो. जसं की छत्तीसगडचं हे कॉलेज आहे, ठीक आहे. इथं देखील या वर्षीपासून या सीट झिरो करण्यात आलेल्या आहेत, म्हणजे या कॉलेजला देखील परमिशन देण्यात आलेली नाही. तर सर्वात नामवंत इन्स्टिट्यूट दिल्ली जे आहे, Hamdard Institute of Medical Sciences and Research, याच्या बघा हमदर्द मधलं कॉलेज या वर्षी तिथे परमिशन देण्यात आली नाही. One of the best premium college, ज्याच्यामध्ये इथे या वर्षीपासून अजिबात परमिशन देण्यात आलेली नाही आहे. University College of Medical Sciences, New Delhi, आता इथे परमिशन आहे, सॉरी, ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकता, ज्या कॉलेजच्या समोर तुम्हाला इथे झिरो सीट्स दिसत असेल अशा कॉलेजचे परमिशन काढून टाकण्यात आलेले आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रामध्ये असं कुठलंही चित्र तुम्हाला बघायला आढळणार नाहीये, कारण की असं कुठल्याही कॉलेजच्या सीट्स कमी झाल्यात असं बिलकुल नाहीये. आता ह्या गुजरातमधलं कॉलेज हे ऑलरेडी होणारच होतं, इथे देखील झिरो सीट्स तुम्ही बघितल्या असतील, ठीक आहे. तर अशा काही सीट्स आहेत की जिथे तुम्हाला काही कॉलेजला बॅन करण्यात आलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, तर टोटल सीट्सचं जर तुम्ही बघितलं सर्व कॉलेजेसचं, तर 775 जवळपास कॉलेजेस आहेत ऑल ओव्हर इंडियामध्ये, सर्व कॉलेज मिळून इथं देण्यात आलेले आहेत. तसं तर हे 780 आहेत, तर इथे 775, काही कॉलेजला अजून परमिशनच दिली नाही आहे. तर अशानुसार इथं सध्याच्या परिस्थितीनुसार बघू शकता, तर टोटल नंबर ऑफ सीट्स इथं तुम्हाला दिसतील. असे टोटल एवढे कॉलेजेस आहेत, त्यांचे सीट मॅट्रिक्स अशा पद्धतीने दिलेले आहेत. काही काही कॉलेजला बॅन करण्यात आलेला आहे आणि तुम्ही इथं बघू शकता, जसे की UP मधला आहे National Capital Regional Institute of Medical Sciences, मेरठमधला आहे, काही तेलंगणामध्ये आहे, काही पालक तिथे ऍडमिशन करतात, जसं की फादर कोलंबो आहे, इथं बघू शकता तुम्ही तेलंगणामधलं Father Colombo Institute of Medical Sciences वारंगलमधलं हे कॉलेज आहे, यावर्षी तिथे परमिशन नाही आहे, ठीक आहे. हे पण नवीनच झालेलं कॉलेज आहे, I think 2 वर्षापासून सुरू झालेलं कॉलेज आहे, तर यावर्षी त्यांना परमिशन देण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी विद्यार्थी आणि पालकांना माहीत असणं गरजेचं आहे. हे सीट मॅट्रिक्स आपल्या ग्रुपमध्ये मी शेअर करतो, तुम्ही इथलं सर्व टेंटेटिव्ह आयडिया येतील. इथे या सर्व सीट्स दिसत आहेत गव्हर्नमेंटच्या, म्हणजे ह्या सर्व सीट्ससाठी आपण एलिजिबल नाही आहेत, इथल्या फक्त 15% सीटसाठी आपण एलिजिबल असतो. अशा पद्धतीने सर्व गोष्टी तुम्हाला इथे क्लिअर करायच्या आहेत. तर अधिक काही अडचणी येत असतील तर तुम्ही व्हायब्रंटला आपल्या ऑफिसला कॉन्टॅक्ट करू शकता. काउन्सिलिंग लवकरच सुरू होईल. ऑल इंडियाच्या काउन्सिलिंगला थोडासा डिले होण्याची शक्यता देखील होऊ शकते. कशामुळे होऊ शकते हे देखील मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. परंतु या सीट मॅट्रिक्स तुम्ही बघणं गरजेचं आहे. याच्यामधल्या काही ज्या कॉलेजला परमिशन नाही आहे त्या कॉलेजचा विचार विद्यार्थ्यांनी पालकांनी अजिबात करायचा नाही. Thank you so much.